चंद्रपूरचा वडा, ब्रह्मपुरीचा जोडा आणि बालाजीचा घोडा अशी चंद्रपूर जिल्ह्याची प्राचीन ओळख. यातील वडा आणि जोडा काळाच्या ओघात अस्तंगत होत चालले असले तरी चिमूरचा घोडा अर्थात श्रीहरी बालाजी देवाची वार्षिक घोडा रथयात्रा आपले अस्तित्व ठळकपणे टिकवून आहे. चिमूर शहरात सुरू झालेल्या या यात्रेने तीनशे वर्षांची दिमाखदार परंपरा पुढच्या पिढीसाठी कायम राखली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर हे शहर केवळ स्वातंत्र्य समरातील एक महत्त्वाचे क्रांतीस्थळच आहे असे नाही, तर या शहराला साडेतीनशे वर्षांपूर्वीचा धार्मिक इतिहास आहे. चिमूर शहरातील श्रीहरी बालाजी मंदिर या श्रद्धेच्या मुळाशी आहे. सुमारे साडेतीनशे वर्षांपासून सुरू झालेली ही यात्रा आजही अत्यंत दिमाखदार पद्धतीने सुरू आहे. माघ महिन्यातील ही यात्रा विदर्भाचे धार्मिक पर्यटन किती समृद्ध आहे हे दर्शवून जाते. यात्रेच्या पहिल्या दिवशी श्रीहरी बालाजी देवाला महाभिषेक करून मध्यरात्री बारा वाजता बालाजी देवाची मूर्ती जयघोषात एका भव्य लाकडी घोडारूपी रथावर आरूढ केली जाते. मध्यरात्री सुरू झालेला ही यात्रा संपूर्ण चिमूर शहराचे भ्रमण करून सकाळी काकड आरतीच्या पुन्हा मंदिरात प्रवेश करते. आरतीनंतर या पंधरा दिवस चालणाऱ्या यात्रेची विधिवत सुरुवात होते, तर महाशिवरात्रीच्या दिवशी गोपाळकाला करून उत्सवाची समाप्ती होते.
कृष्ण कृष्ण हरे हरे.